आ- आज आज रोजी अचानकपणे रोडचं काम सुरू करण्यात आलं, याची कल्पना व्यापाऱ्यांना वगैरे नव्हती. त्याच्यामुळं आमची एकच विनंती आहे प्रशासनाला आणि ते हायवे अथॉरिटीला की दिवाळीपर्यंत यांनी था काम थांबवावं, कारण की बऱ्याच लोकांनी माल भरलेला आहे दुकानात. दिवाळीचा सीझन आहे, आधीच अतिवृष्टीमुळे व्यापारी डबघाईस आलेला आहे. त्याच्यामुळं शासनास आणि आमची विनंती आहे की कमीत कमी दिवाळीपर्यंत तरी काम थांबवण्यात यावं.
दिवाळीनंतर हा काम चालू करण्यात यावा ही विनंती.
ज्ञानेश्वर नक्षने यांनी जसं सांगितलं की अतिवृष्टीमुळं आधीच पूर्ण व्यवसाय डबघाईस आलेला आहे आणि त्यामध्ये जर रोडचं काम चालू झालं तर दिवाळीच्या सीझन आहे सध्या, त्यामुळे अजून आमचं नुकसान होऊ शकते व्यापाऱ्यांचं. त्याकरिता आमची एवढीच विनंती आहे की दिवाळीनंतर हे काम चालू व्हावं रोडचं.
आज Digras शहरातील मानोरा चौकामध्ये या सिमेंट रोडच्या बांधकामाच्या बांधकामाला सुरुवात होत आहे. या या सुरुवात होत आहे तर दिवाळीच्या पर्वावर का सुरुवात होत आहे? आज सर्व रस्त्यावरचे जे गोरगरीब लोकांचे जे व्यवसाय आहे हे सर्व दिवाळी साजरी करू द्यायची नाही आहे का तुम्हाला? या कंपनीला जो काम करत आहे त्यांनाही विनंती आहे आणि प्रशासनालाही विनंती आहे की त्यांनी या रस्त्याचं काम दिवाळीनंतर चालू करावं अशी Digras शहरातील या चौकातील सर्व नागरिकांची विनंती आहे. आणि या विनंतीचा जर अवेर करण्यात येत असेल तर मग हे काम आम्हाला वेगळ्या पद्धतीनं थांबवावं लागेल आणि ती वेळ नाही यावं अशी मी या कंपनीला आणि प्रशासनाला विनंती करतो. जय महाराष्ट्र.
आज हम मनोहर चौक में रास्ता का काम चालू किया. आ, वो शॉपिंग कॉम्प्लेक्स कॉम्प्लेक्स का सब आदमी आ गया. आज दीपावली तक काम बंद करो, दीपावली के बाद में चालू करो बोल के सब लोग मिलकर निवेदन दिया. ये निवेदन मैं ऊपर भेज रहा हूँ, ऊपर साहब को, नेशनल हाईवे डिवीजन को. ऊपर का जो ऑर्डर आता है वही हिसाब से काम चालू.